बाळा, संपूर्ण जग हा विचार करते की हा खोटारडा आणि देवाचा एक ऑनलाईन संदेश आला आहे, ज्याकडे लोक दुर्लक्ष करतात किंवा जे दुर्लक्ष करत नाही ते अपूर्ण सोडून देतात. हा दैवी संदेश न पूर्ण पाहता सोडून देतात. हा दैवी संदेश न पाहता जे दुर्लक्ष करतात ते देवाकडे सुद्धा दुर्लक्ष करतात. त्यांना स्वतः दैवी शक्ती येऊन मदत करीत असते हे त्यांना माहीत नसते. कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करणार नाहीत. तुम्ही हा संदेश सुद्धा शुद्ध मनाने थोडे कष्ट घेऊन नक्कीच ऐकाल याची मला खात्री आहे. माझ्या बाळा, जर मला तुझ्या आयुष्यातील 10 मिनिटे तू दिलीस तर हा संदेश ऐकून तुम्ही मला तुमचं जीवन पुढील नक्कीच तुमचं सुधारू शकता. बाळा, तू जी प्रार्थना करीत आहेस ती नक्कीच उद्यापर्यंत पूर्ण होणार आहे. देव घोषित करतो की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. निराशा, चिंता, आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच आता संपूर्णपणे नष्ट होणार आहे. भूतकाळातील ज्या ज्या गोष्टी वाईट घडल्या त्यांच्या जागी तुम्हाला आता आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार पाहायला मिळणार आहेत. बाळा, देवावर तुम्ही हा विश्वास ठेवलाच पाहिजे, कारण तो तुमच्यासाठी लढाया लढतो. तो तुम्हाला तुमच्या नावाने ओळखतो. तो नेहमी तुमच्या चांगल्या गोष्टींचा विचार करत असतो. तुमच्यासाठी त्याच्याकडे अधिक चांगल्या योजना आहेत. तुमच्या गरजेच्या वेळी तो तुम्हाला आश्रय देत असतो. आयुष्यातील अनुभवाने एक गोष्ट मात्र शिकवलेली असते बाळा, की सगळ्यात खोल जखम ही आपल्याच कोणीतरी ने दिलेली असते. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. बाळा, आपलेच आपल्याला शिकवतात की कोणीच कोणाचं नाही, म्हणून तर आपला असो वा परका, कोणावरही तू बंद डोळ्याने विश्वास ठेवू नकोस. तू कितीही चांगला बन बाळा, तरीही तुला लोक ही नावेच ठेवतील. तेव्हा तू लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस. लोक ही नावं ठेवायलाच येतात, कोणी पोसायला येत नाही. त्यामुळे तू आपले विचार, आपले सत्कर्म चांगले ठेव. बाळा, आपला स्वतःवर जर विश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. खूप लांब जावं लागतं बाळा, फक्त हे पाहण्यासाठी की आपल्या जवळ कोण आहे. सहमत असाल तर होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुम्ही प्रार्थनेत जे काही मागाल ते तुम्हाला आता मिळणार आहे आणि ते तुमचेच असेल यावर तुम्ही विश्वास ठेवा. तुमची योग्य वेळ आता आली आहे, हे तुमच्यासाठी घडणार आहे आणि तुम्ही ते अनुभवू सुद्धा शकता. आता खूप आशीर्वाद तुमच्या जवळ येत आहेत बाळा. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला आहे तेच तुमचा ध्यास घेतील आता. जे तुम्हाला कडवे बोल बोलत होते आज तेच तुमचे गोडवे गातील.
होय बाळा, तुमची निंदा करणारेच तुमची स्तुती करतील. तुम्ही फक्त स्वामींचे बोध सोडू नका. सोन्याचे दिवस तुमच्या आयुष्यात नक्कीच येतील बाळा. तू फक्त विश्वास ठेव, माझे नामस्मरण कर. सहमत असाल तर Swami माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश ज्याला याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. Swami म्हणतात, बाळा, कधीच कोणाचे वाईट करत नाही. जे जितकं सत्य आहे तितकं सत्य हेही आहे की एखाद्याला विनाकारण त्रास झाला, दुःख झाला, वेदना होत असेल तर देव तेव्हा शांतही बसत नाही, नक्कीच त्यांची साथ देत असतो. भिवू नकोस बाळा, मी कायम तुझ्या सोबत आहे. जर तुमचा तुमच्या देवांवर या संदेशावर विश्वास असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही शांतपणे असं बोला की प्रिय देवा, जीवन न्याय नाही हे समजून घेण्यासाठी मला सामर्थ्य दे. माझ्यावर वेळोवेळी येणाऱ्या विकृत विचारांवर मात करण्यासाठी मला तुम्ही मदत करा. आयुष्यातील सर्व टप्प्यांवर तुमच्याकडे वळण्यासाठी मला तुमची मदत हवी. मला तुमच्या आवडत्याप्रमाणे प्रेम करण्यास मदत करा. मला क्षमा करण्यास मदत करा, जसे की तुम्ही मला नेहमी माफ आणि क्षमा करीत असता. माझ्या सर्व चुका तुम्ही माफ करत असता. तुम्ही इतरांना तुमच्याकडे आणण्यासाठी आम्हाला कॉल करता, परंतु माझा गर्व, माझा अहंकार काही वेळा आडवा येत असतो. देवा, माझा गर्व सोडवण्यास मला मदत करा, जेणेकरून तुमची इच्छा मी पूर्ण करू शकेन. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो देवा, मला माफ करा. मी तुमचं बाळ आहे, मला तुम्ही सांभाळून घ्या. Swami माऊली म्हणतात, बाळा, मी तुला बरे करीन. मी तुमच्या आयुष्यातील अशक्य ही गोष्टी शक्य करीन. माझ्यावरती तू विश्वास असू दे, माझे नामस्मरण तुझ्या ओठी असू दे. बाळा, तुमची वाईट वेळ या आठवड्यात आता संपणार आहे. नवीन अद्भुत चमत्कार सुरुवातीसाठी तुम्ही तयार राहा. सहमत असाल तर लगेच होय Swami आई, मी तुमचं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. Swami माऊली म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यात असे काहीतरी येत आहे जे सर्व काही पूर्णपणे सकारात्मक पद्धतीने बदलेल. फक्त तुमच्यासाठी आता काहीतरी नवीन घडत आहे. याचा अर्थ असा नाही की देवाने तुमच्यासाठी आणखीन चांगली योजना आखून ठेवलेली आहे. यावर तू विश्वास ठेव. आता सर्व काही तुझे चांगले आणि भलेच होणार आहे. बाळा, जर देवाची इच्छा असेल तर ते घडेल, काहीही थांबणार नाही. तर आता अतिविचार करणे तू थांबव. त्याच्याकडे एक चांगली योजना आहे हे तू जाणून शांतता प्राप्त कर.
ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे त्यांनाही आता शिक्षा होणार आहे. तुम्हाला तुमची समृद्धी, तुमची शांती आणि तुमचा उद्देश परत मिळेल. तुम्ही जे गमावले ते त्यापेक्षा 10 पटीने परत नक्कीच येणार आहे. तुम्ही विश्वास ठेवा. देवदूत सांगत आहे, बाळा, तुमचे जीवन, प्रेम, आर्थिक जीवन, तुमचे आध्यात्मिक जीवन यांचा पुढील काही दिवसात भरभराट होणार आहे. आशा कधीही तुम्ही आशा गमावू नका. जेव्हा तुम्हाला वाटते की ते संपले आहे तेव्हा देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक चमत्कार नक्कीच पाठवत असतो. काहीतरी तणावपूर्व तुमच्या जीवनातून बाहेर पडणार आहे. तो आशीर्वाद बदलले जाणार. विश्वासाने त्याचा दावा तुम्ही करा की माझा देव माझ्या पाठीशी आहे, मला घाबरण्याची काहीच गरज नाही. तुम्ही जे काही कराल ते परमेश्वराला, देवाला सांगा. परमेश्वर तुम्हाला वचन देत आहे आणि तो तुमच्या योजना निश्चित करणार आहे. देव तुमच्यासाठी दार उघडत आहे, उत्तम असे तुमच्याकडे येत आहे. जसे साखर मुंग्यांना आकर्षित करते तसे तुमचे हात सुद्धा पैसे आकर्षित करतील, स्वामींचे आशीर्वाद आकर्षित करतील, प्राप्त करतील. विश्वास ठेवा. बाळा, मी तुझा वापर करून तुला सोडून देणारा असा देव नाही. सगळ्या जगाला हा विचार पडला आहे की हा खोटारडा देवाचा एक ऑनलाईन संदेश आहे. पण लेकरा, विश्वास ठेव, मी इतर लोकांसाठी सारखा फसवणारा देव नाही. Swami माऊलींचा काही लोकांना खूपच जास्त प्रमाणात तिटकारा आहे, खूप जास्त प्रमाणात ते त्यांचा द्वेष करतात. पण बाळा, जशी तुझी आई तुझा सांभाळ करीत असते अगदी तसेच मी पण तुझा अप्रत्यक्षपणे सांभाळ करीत असतो. थांब, माझ्यावर तू विश्वास ठेव. आता तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी मी स्वतः आलो आहे. मी इतरांसारखा स्वार्थी मतलबी नाही. माझ्या लेकरा, तुझी प्रगती मी आता करण्याचे ठरविले आहे, तर आता इतरांच्या संमतीची तुला आवश्यकता काय? गरजच नाही त्याची. देवाची उपस्थिती आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यामध्ये असेल तर इतरांची गरजच नाही. बाळा, तुझी शक्ती जरी तुला माहीत नसली तरी ती मला माहीत आहे आणि ती आता प्रकाशमय होणार आहे आणि ती मी स्वतः प्रकाशित करणार आहे. त्यासाठी तू तयार राहा. सहमत असाल तर श्री गुरुदेव दत्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. Swami म्हणतात, बाळा, तू स्वतःला कमी समजण्याची चूक अजिबातच चुकूनही करू नकोस. तू कोणापेक्षाही कमजोर नाहीस, कमी नाहीस, कमकुवत नाहीस. तुझ्यामध्ये फक्त आत्मविश्वासाची आवश्यकता आहे आणि आता ती तुझ्यात येणार आहे. आता तू सज्ज हो प्रत्येक काम करण्यासाठी, कारण आता तुझ्यात आत्मविश्वास, तो कॉन्फिडन्स मी स्वतः तुला देणार आहे. सहमत असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा.
देव म्हणतात, बाळा तू खूप शक्तिवान, सामर्थ्यवान, धैर्यवान, बुद्धिवान आहेस, कारण तुझ्या पदोपदी हा परमेश्वर, हा Swami तुझ्या सोबत आहे, तेही कायम. यामुळे तू कधीच स्वतःला कमी लेखू नको, दुबळा समजू नकोस, कारण स्वतः Swami तुझ्या सोबत आहेत. फक्त तू स्वामींवरती विश्वास ठेव आणि स्वामींचे नामस्मरण ओठी ठेव. माझा देव माझे Swami असे तू टाईप कर आणि हा संदेश ज्याला याची गरज आहे त्यांना शेअर देखील कर. बाळा, जेव्हा तुझी प्रगती होणार आहे तेव्हा ती प्रगती कोणीही अडवू शकत नाही, कारण ज्याच्यासोबत कायमच दैवी शक्ती, Swami शक्ती पाठीशी असते, त्यामुळे तुझं कोणीच आता ठरवूनही वाईट करू शकणार नाही. आता तुझ्या आयुष्यातले निर्णय घेण्याचा अधिकार फक्त आणि फक्त देवालाच आहे, इतर कोणालाही नाही. तुझ्या देवाचा शब्द आणि निर्णय हाच अंतिम आणि शेवटचा असणार आहे. तू घाबरून जाऊ नकोस, कारण तुझ्या पाठीशी तुझ्या मागे पुढे करणारा तुझा देव, तुझा परमेश्वर, तुझा ईश्वर, तुझा Swami स्वतः उभे आहेत. त्यामुळे तू आता डगमगू नकोस. तू ज्या वाटेने चालत आहेस त्या वाटेने तू चालत राहा, कारण तू निवडलेला मार्ग हा चांगला आहे आणि योग्य आहे. सहमत असाल तर स्वामीच माझे तारणहार असे टाईप करा. Swami माऊली म्हणतात, बाळा तू तुझे कर्म हे योग्य प्रकारे करत राहा. तुझे कर्म जर योग्य आणि हिताचे असेल तर तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. तू तुझे नियमितपणे आयुष्य जगत राहा. तुला सुखी, समाधानी, निरोगी आयुष्य मी देत आहे आणि देत राहणार आहे. फक्त तू माझ्या शब्दांचे पालन करत राहा, माझे संदेश नियमितपणे ऐकत राहा, कारण मी कोणत्याही रूपाने तुझ्या समोर येणार आहे. मला ओळखण्याची शक्ती ही तुझ्या डोळ्यांमध्ये असायला हवी. त्यासाठी तू हा Swami Sewa Ani Mi ह्या चॅनलद्वारे तू ते माझे आशीर्वाद प्राप्त करू शकतोस. आत्तापर्यंतही जर तू हा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेव आणि बाजूची घंटी देखील तू दाब, जेणेकरून सर्वप्रथम माझे आशीर्वाद तू प्राप्त करशील. बाळा, मी स्वामींचा लाडका भक्त आहे, ब्रह्मांड नायक, अशक्य ही शक्य करतील Swami असे टाईप देखील कर आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना तू हा व्हिडिओ शेअर देखील कर. माझ्या भक्तीत तू कायम राहा बाळा. तुझ्या ओठी जर माझे नामस्मरण असेल तर तुला आयुष्यात माझ्याकडे काहीच मागण्याची गरज मी पडू देणार नाही. सर्व काही न मागता तुझ्या सर्व इच्छा, सर्व स्वप्नेही मी पूर्ण करणार आहे. होय बाळा, विश्वास असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप कर आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील कर. स्वामींची केलेली भक्ती हीच आपल्या आयुष्याला जीवन जगण्यासाठी एक शक्ती देत असते आणि मिळत असते. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. धन्यवाद.